स्वानंदाचं तत्वज्ञान का म्हणा, तर म्हणाले आपण तत्वाचं ज्ञान ते तत्वज्ञान. तर जगामध्ये स्वानंदा इतकं दुसरं खरं काही नाहीच, म्हणून म्हणाले स्वानंदाचं तत्वज्ञान. बर, स्वानंदाचं तत्वज्ञान म्हणजे तरी काय हो म्हणले? तीन शब्द उच्चारले, शांती, समाधान, आनंद. आणि मग मध्येच म्हणाले माझ्या माणसाची खूण काय आहे? तर काहीही परिस्थिती आली तरी ज्याची शांती बिघडत नाही, ज्याचं समाधान हालत नाही किंवा ज्याच्या आनंदाला धक्का लागत नाही तो माझा मनुष्य. लक्षात ठेवा बुवा. <laughs> नाही, पदोपदी आपली रड आहे नाही का? मी नेहमी गमतीने म्हणतो ना, अरे मोलकरीण म्हणते दोन दिवस मी येणार नाही बरं का, झालं गायब, जब बीब सगळं गायब, तुमचं आनंद समाधान सगळं गेलं सगळं. काय किती क्षुद्र आहोत आपण. हा, एक उदाहरण सांगतो आपल्याला. लोकमान्य याला गेले होते ना इंग्लंडला चिरोल केस करता, ते हरले केस. संध्याकाळी त्यांचं जजमेंट आलं तेव्हा आले परत, थकले होते फार, तर चहा प्यायले आणि मी थोडासा निजतो म्हणले आता, म्हणून अर्धा तासभर निजले. जागे झाल्यावरती पुन्हा पहिल्यासारखे. तेव्हा बॅरिस्टर बॅप्टिस्टा म्हणून त्यांच्याबरोबर एक ज्यू माणूस होता, त्यावेळेला त्यांचे फार स्नेही होते. तेव्हा ते काय म्हणाले की दादा तुमच्या मनावर परिणाम झाला नाही का? एवढी केस हरले, दोन लाख रुपये कर्ज, गायकवाड वाडा गहाण टाकला होता, अशी स्थिती होती. तेव्हा ते काय म्हणाले, अरे माझं वय इतकं झालंय आता की उद्या जर आकाश कोसळलं तर त्यांनी घाबरण्यापेक्षा देशाला याचा कसा उपयोग करून घेऊ हे मी पाहिन म्हणा. महाराजांची ही अपेक्षा आहे आपल्यापासून. महाराज माझं बरोबर आहे ना म्हणणं, नाही का? काहीही झालं बरं, प्रपंच होऊन होणार आहे काय? पैशाचं नुकसान होईल, एखादं माणूस जाईल, घरदार नसेल, काय रोग होईल, आणि होऊन होऊन काय व्हायचंय? काय राज्य जायचंय आपलं, हा काय इलेक्शन हरायची, काय आपलं काय आहे याच्यामध्ये? हा काहीतरी क्षुद्र गोष्ट व्हायची, जायचं झाली झाली शिंची आहे काय तर. महाराजांचं म्हणणं असं, काही झालं तरी समाधान बिघडता कामा नये. हा हे आहे काय तीन शब्द, शांती, आनंद, समाधान, तिन्ही एकच आहे, त्यात फरक काही नाही. बरं, आता स्वानंदाचं तत्वज्ञान. आता आपण वरून खाली येऊ. परमात्मा म्हणजे काय? परमात्मा म्हणजे महाराज म्हणाले, आपल्याकडे असं म्हणे की विश्व ब्रह्मदेवाने निर्माण केलं आणि तोच त्याचं लय करतो.
तर तुम्हाला एक सहजमध्ये आठवलं म्हणून सांगतो बरं का. भागवतामध्ये असं वर्णन आहे की ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करू लागला, तत्वज्ञानाचं आहे बरं काही. तेव्हा मध्येच त्याचं निर्माण करणं थांबलं. निर्माण करण्याची जी क्रिया प्रोसेस चालू होती ना ती थांबली. अरे काय झालं बा? तर निर्माण करण्याचं जे कर्म आहे त्या कर्मामध्ये तो गुंतल्यामुळे निर्माण करणं थांबलं. नाभ्य पश्यत कर्मधी. अरे त्या व्यासाची बुद्धी काय होते बघा. म्हणजे आहे त्या कर्मामध्ये तो गुंतल्यामुळे निर्माण करणं थांबलं. नाभ्य पश्यत कर्मधी. अरे त्या व्यासाची बुद्धी काय होते बघा. म्हणजे त्याचं जे ध्यान लागलेलं होतं, मेडिटेशन, कॉन्टेम्प, ते हरलं, तो कर्मामध्ये गुंतला म्हणून निर्माण क्रिया थांबली. नाही मग तुमचं आमचं काय होत असेल विचार करा. <laughs> कर्मच सगळं. अरे नित्याचं स्वयंपाक करण्याच्या कर्मामध्ये नाम टिकत नाही तर मग बाकीच्या कर्माचं जाऊच द्या. हा नाही का? बघा तुम्ही महाराजांचं किती सांगण्याची खूबी आहे नाही का? आणि ते व्यासाचं किती बरोबर आहे. नाभ्य पश्यत कर्मधी, कर्मधी झाली बुद्धी कर्मामध्ये अडकली सगळी गेलीच ती. म्हणजे बुद्धी कर्ममयच झाली. तर कर्म कसं आहे, जड आहे, त्याच्यामध्ये सूक्ष्मता नसल्यामुळे ते आलं की नावाला चाट बसते सगळी. असू द्या. तर मग परमात्मा कसं आहे, जिथे कर्माचा संबंध नाही, निःशेष कर्मरहित, निःशेष ध्यानात ठेवा. समर्थांनी दासबोधामध्ये सत्पुरुषाचे वर्णन करताना निःशेष वासना रहित ऐसा तो विरळा संत. संताला विरळ म्हटलं पुन्हा, ऐसा तो विरळा संत. त्याचं अक्षयात मत वेगळे, त्याचं जगाच्या मता वेगळंच त्याचं असतं. म्हणून मध्ये सांगून ठेवतो आपल्याला, सगळा परमार्थ आतमध्ये जाण्याचा आहे, जगाच्या नादी लागू नका. महाराज म्हणाले जगाच्या नादी लागण्याचं काळ राहिला नाही, ज्याने त्याने आपलं पाहण्याचं काळ आलेला. आणि ही फार एक ही आहे माणसाची प्रवृत्ती की लोकांना कळावं, लोकांना कळावं, लोकांनी करावं. अरे बाबा तू काय करतोस पाहना. म्हणून या अलीकडच्या काळामध्ये गुरुदेव रानडे हा मनुष्य असा होता, जग एवढा विद्वान असून जगाला हे केलं नाही, आणि तो टिकला, बाकीचे गेले सगळे. तर राधाकृष्ण एवढा विद्वान मोठा सगळा गेला काळाच्या उदरात, काही नाही. आणि शेवटी काय अवस्था झाली आपल्याला माहिती आहे ना, वेड लागलं त्यांना. राधा लोकांना भेटू देत नसत.
हे आर एन दांडेकर आहेत ना, आपल्या भांडारकर इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर, ते त्यांचे अतिशय प्रिय मित्र. ते गेले असताना मुलांनी त्यांना भेटू दिलं नाही त्यांना, अशी अवस्था होती. आणि ते रानड्यांचं बघा, हा बरं का, सांगण्या सेंट टेरेसानी नाही का म्हटलेलं, सेंट टेरेसानी आपल्या ही नव्हे हा टेरेसा, ती जुनी मोठी टेरेसा, तिने असं म्हटलेलं आहे की मला सुरुवातीला लगेच असं वाटेल सगळ्यांनी करावं सगळ्यांनी करावं, मी तशीच होते म्हणाले. हा हे सांभाळा बरं का, नाही तर आपण करायचं आणि घरातल्या लोकांना सांगायचं नामस्मरण करा आणि यांचं लक्ष दुसरीकडेच असायचं आणि आपलं लोक ऐकत नाही, याचं कारण ते आहे. हे एक लक्षात ठेवा. तुम्ही काय करता माहिती आहे असं मनात म्हणतात, बाहेर दाखवीत नाही, एवढाच फरक आहे. सांगण्याचा हेतू काय, तर हा जो परमात्मा आहे हा माणसाच्या बुद्धीच्या पलीकडे आहे बरं का. त्याला नाही नाही म्हणूनच सांगावं लागेल, तो असा नाही, तो असा नाही. त्याला गीते आपल्या उपनिषदात न इति न इति असा तो नाही असंच सांगावं लागेल. मग कसं आहे, अरे मग तो शून्य आहे का, तर नाही. निरूपणात दोन चार वेळा सांगितलं ना, ज्ञानेश्वर महाराजांचा फार सुंदर आक्षेप आहे, कबूल आहे. तो नाही नाही म्हणजे शून्य आहे ना. अरे पण शून्य कोणाला दिसतंय, ते ज्याला दिसतंय तो त्याच्याही पलीकडे आहे ना. शून्य शून्य आहे हे जाणणारा कोणी पाहिजे ना. म्हणून तो परमात्मा हा कोरा आहे. रामकृष्णांचं फार अप्रतिम आहे, त्याला अजून कोणी उष्टा केलेला नाही म्हणाले. काय म्हणजे त्याच्याविषयी कोणी बोलूच शकला नाही. काय कसे ज्ञानी पुरुष असतात बघा. हा अशिक्षित माणूस, सही सुद्धा करता येत नव्हती रामकृष्णांना, पण ज्ञान काय होतं मला सांगा. हा म्हणून मला आठवतं विवेकानंदांना असं विचारलं का, मला ते पटलं फार, महाराजांचा आपल्या संबंध असा आहे म्हणून. विवेकानंद केवढा विद्वान, जबरदस्त विद्वान, आणि रामकृष्ण म्हणजे अशिक्षित माणूस. ते म्हणाले बघ तुम्ही एवढे विद्वान आणि तुम्ही यांना गुरु केले, गुरुच काय असं तुम्ही पाहिलं? तर त्यांनी काय सांगितलं, एखादा कुंभार एखाद्या मातीच्या गोळ्याला हवा तसा आकार देतो, तसा माणसाच्या मनाला पाहिजे तसा आकार देण्याचं सामर्थ्य आहे माणसाचं. मला अगदी आठवतं, महाराजांनी दुसऱ्या तिसऱ्या इयत्तेमध्ये शाळा सोडली बरं का, आणि पुढे नाहीच काही विद्येचा ज्याला आपण संस्कार म्हणतो तो नाही, पण ब्रह्मानंद महाराजांच्या सारखे महाविद्वान चरणी लीन झाले. काय ज्ञानाचं सामर्थ्य नाही का, कमाल केली नाही का. त्यांना आपल्यासारखं बनवायचं म्हणजे किती ही आहे बघा. हे ज्ञान काही निराळच आहे. तेव्हा परमात्मा स्वरूप कसं आहे काही सांगता येत नाही, नुसतं आहे आहे एवढंच म्हणता येईल. पण कसं आहे, त्या परमात्मा स्वरूपातूनच हे विश्व झालेलं आहे ना, तर मग ते निर्गुण आहे.
महाराजांनी शब्द वापरले पण सांग, ते निर्गुण आहे. म्हणजे मानवी कल्पना जी जी तुम्ही कराल ती तिथे नाही. चांगलं नाही, वाईट नाही, उत्तम नाही, अधम नाही, काही नाही, नाही म्हणजे नाही. मग अहो पण हे आहे ना, त्या आहेची कल्पना माणसाच्या बुद्धीला करता येते. काय सांगू तुम्हाला, युरोपियन लोकांचं म्हणणं काय, माणसाचं वैशिष्ट्य काय, तर मा आपल्याला ते man is a rational animal, माणूस हा विचारशील प्राणी आहे. पण प्राण्यांच्या मध्ये सुद्धा बुद्धी दृष्टीस पडते, माणसा इतकी नसेल पण दृष्टीस पडते. यजुर्वेदामध्ये माणसाला विश्वस्य सुकृती असं म्हटलेलं आहे. सुकृती म्हणजे उत्तम कल कृती, सुकृती उत्तम कृती. तर विश्वामध्ये उत्तम जर काही निर्माण झालं असेल तर माणूस आहे, बरं का, माणसाला.